पिहू चला बॅट बॉल खेळा तुम्ही दोघ जण. या बघ, ए माझ्या पायावर हाणशील बघ. इथं चाललंय कृष्णाचं आणि पिहूचं बॅट बॉल. पुढे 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 पुढे, उचल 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 उचल. कशी बेडू पुढे हाणते. हम्म, चला चला फेका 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 फेका. अयो कृष्णा लय जोरात हाणतोय रे. पिवड्या घे ग घे ग, त्याला आउट करू आपण. घे,
मी काय तू शिकत नाही.
आउट होतोय आउट होतोय पिवड्या. हा फेक फेक फेक, लेफ्टनेच फेकते तिकडे बघ बाथरूम मध्ये बॉल गेला. उजव्या हाताने फेक, ह्या हाताने फेकायचा. कोणच्या? ह्या हाताने, ह्या ह्या चिमुल्या हाताने. आणा आणा बोला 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 बोला, आणा आणा आणा. हम्म, चल फेका पलीकडल्या हाताने. अगं त्या हाताने, हम्म, त्या हाताने. हम्म, धर. ओके उचल. ह्या हाताने फेक बाबू, ह्या हाताने. हा त्या हाताने फेक. उठा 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 उठा, फेका फेका फेका. Very good. होय कृष्णा लय जोरात हाणतोय का. चाललंय बॅट बॉल, कसं चाललंय बॅट बॉल. काय झालं? कुठे गेला कुठे गेला बॉल? कुठे गेला का? कुठे गेला पिवड्या बॉल? बॉल गेला खाली. जा दुसरा आण बॉल. ए दुसरा आणा बॉल, दुसरा आण दुसरा आण दुसरा आण.
बोलच नाही. कुठं आलो?